मी तुमचा जास्तीचा वेळ घेणार नाही, कारण तुम्ही बऱ्याच वेळापासून जास्तीचा वेळ तुम्हाला नाही घेता. तुम्हाला एक किस्सा सांगतो आणि थांबतो. मनोज दादासोबत आम्ही परवा दिवशी हिरापूरला होतो, तुमच्यासारखाच उशीर झाला, साडे अकरा साडेबाराला तिथला कार्यक्रम संपला. आणि त्यानंतर ते हे आलं व्हॉट्सअपवर की मनोज दादाच्या घरावर ड्रोन फिरतेत म्हणून. मग ते म्हणजे फोन लावा, मग ते सरपंचाला फोन लावला, मनोज दादा जागेच होते. ते म्हणले या या या. मग आम्ही तिथे गेलो एक वाजता. एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत माणूस आम्ही सगळे तिथं बसलेलो होतो. आम्ही इथं गेलेले काही ते काही ते एकच सांगत होते, वाशीला जे मला त्यांनी लिहून दिलंय ते मी लिहून आणलंय सगळ्या सोयऱ्याचं. जर माझं सर्टिफिकेट निघालं असेल आणि जो माझा सगळा सोयरा आहे, मी तुम्हाला बॉन्ड लिहून दिला की हे माझा पाहुणा आहे, तुम्हाला सुद्धा सर्टिफिकेट भेटा, हेच सगळ्या सोयऱ्याचं सर्टिफिकेट. ते म्हणजे की आपल्याला फसलेलं कोण नाही, मी ते घेतलंय तेव्हाच मी आलोय. आता काही लोकांनी आपल्या त्यात वावडे उठलेत, जे आपले आहेत, जे कालच्या स्टेजवर होते सगळे मराठी, तेच आहेत काय आपल्याला नाव ठेवणारे. आता आपण मुंबईला जात असताना बाबूराव कुठं होतो सोबत? नगरला. नगरपासून नाही, त्याच्या अगोदरपासून आपण सोबत होतो. एवढा मराठा समाजाने सेवा केली आपली. अरे आपल्या प्रस्तावित मराठ्यांनी पाणी सुद्धा नाही पाजलं हो, साधं पाणी नाही पाजलं आपल्याला. पाणी मुंबईला जात असताना इथं गेवराईमधून रॅली गेली आपली, पाणी तरी पाजलं का? आपल्या इथले बसलेत माजी आमदार, आमदार हे हो, पाणी तर पाजा. तुमचा आमचा भाऊच चालला होता मुंबईला, काय फरक पडत होता? ते नाही करू शकले. वाटामध्ये काय व्यवस्था केली लोकांनी बाबूराव, आपण बॉक्स भरून वापस आणले बिस्किटचे बिसलरीचे, आणले का नाही आणले? अरे मराठा समाजाचा दान आहे, दानत आहे. तुम्ही दान होतं कुठे विषय नाही, तुम्हाला फक्त पदं पाहिजे. आज मनोज दादांनी सगळ्यांना सांगितलंय, जे बी कोणता मराठा समाज असेल, पदावर बी असेल, तर तुम्ही अकरा तारखेला बीडला या. सगळ्यांना विनंती केली, त्यांनी सांगितले की तुम्हाला विनंती करतो, आजी माजी आमदार कुणी असो, तुम्ही मराठा समाजासाठी बीडला या. कोणासाठी या तर फक्त समाजासाठी या. जी मागणी आहे आपली योग्य आहे, ओबीसीतूनच आरक्षण आपल्याला पाहिजे, हीच आपली योग्य मागणी आहे. आणि त्याच मागणीवर आज मनोज दादा ठाम आहेत. तर येणाऱ्या अकरा तारखेला तुम्ही जास्त संख्येने यावा. मी बी तुमचा जास्तीचा वेळ न घेता थांबतो. धन्यवाद.